ग्यारह मार्च दो हज़ार पच्चीस और परभणी जिले के पाथरी तालुके में हम मौजूद है और मौका है क्रांति सूर्य महात्मा ज्योतिबा फुले और महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर इनकी जयंती के मौके पर यहाँ पर बहुत ही भव्य दिव्य कार्यक्रम रखा गया था। और इस कार्यक्रम में, जयंती के इस कार्यक्रम में हिंदुस्तान के मशहूर मारूफ भीम गीतों के गायक
संकल्पजी गोळे
संकल्प जी भोड़े, भीम भीम गीतों के मशहूर गायक, जिन्होंने महाराष्ट्र नहीं बल्कि देश भर में अपने गीतों से लोगों का मन मनमोहा है। और आज वो पाथरी में यहाँ पर लगातार दूसरी बार विधान परिषद के साबिका आमदार फखरे महाराष्ट्र अब्दुल्ला खान उर्फ बाबा जानी दुर्रानी इनके बुलावे पर यहाँ पर मौजूद थे और युवा नेता जुनेद भैया दुर्रानी और जो कमेटी है जिसमें स्वागत अध्यक्ष विलास ढवड़े और पूरी कमेटी के मेंबरों की तरफ से ये शानदार कार्यक्रम रखा गया था, जिसमें भीम गीत पर सादर किए गए और एक शानदार समा यहाँ पर बना था। हजारों की तादाद में लोग इस यहाँ प्रोग्राम में मौजूद थे। हमारे साथ में प्राचार्य गौतम पवार नांदेड़ से है और वो यहाँ पर मौजूद है, उनसे बात करते हैं। सर, आज के इस मौके पर जिसमें क्रांति सूर्य महात्मा ज्योतिबा फुले महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर की जयंती के मौके पर आमदार बाबा जानी दुर्रानी ने ये शानदार कार्यक्रम रखा था, क्या कहना चाहेंगे, कैसी शुभेच्छा देंगे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्राचे नव्हे भारताचे ख्यातनाम गायक मला आमदार झाल्यासारखं वाटते फेम संकल्प भाऊ गोळे यांचा दुसऱ्यांदा या भागाचे माजी आमदार सन्माननीय आदरणीय बाबाजानी दुर्राणी या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष विलासभाऊ ढवळे यांनी पाथरी शहरामध्ये फार मोठ्या भीमगीत गायनाचं या ठिकाणी आयोजन केलं आणि या कार्यक्रमासाठी सगळ्या जाती धर्माच्या मंडळींनी या कार्यक्रमाला भरभरून या ठिकाणी साथ दिली. या भागामध्ये या भागाचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील, दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या माध्यमातून इथल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या गायकांचं या ठिकाणी ते गायनाचं आयोजन या ठिकाणी करत असतात. खरंच इथली सगळी कमिटी असेल, त्यामध्ये विलासभाऊ ढवळे असतील, आमचे सन्माननीय चौधरी साहेब असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील, यांनी फार मोठ्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि सगळ्या लोकांनी त्या कार्यक्रमाचा या ठिकाणी लाभ सुद्धा या ठिकाणी घेतला. या ठिकाणी या भागाचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी आणि आत्ता तुम्ही संकल्प भाऊ गोळे यांना ऐकलात, त्यांच्या संचामधील मी निवेदक असल्यामुळे त्यांच्या वतीने या ठिकाणी मी या ठिकाणी बोलत आहे. आमचे पीबीएनचे प्रेस रिपोर्टर परभणी इथून ते आले आणि सगळ्या कार्यक्रमाचा अपडेट त्यांनी रात्रीच्या एक वाजता सुद्धा संपूर्ण भारताला त्यांनी हा लाईव्ह कार्यक्रम दाखवला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी संकल्प भाऊ गोळे यांच्या पार्टीच्या वतीने आभार मानतो. या भागाचे आमदार सन्माननीय बाबाजानी दुर्राणी यांचे सुद्धा मी संकल्प भाऊ गोळे यांच्या पार्टीच्या वतीने आभार मानतो. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आमचे मित्र विलास भाऊ ढवळे, आमचे चौधरी साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी यांचे सुद्धा मी संकल्प भाऊ गोळे यांच्या पार्टीच्या वतीनं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा.
सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले जयंतीच्या मी संकल्प भाऊ गोळे आणि पार्टी पुणे यांच्या वतीनं सर्व भारतातील बहुजन बांधवांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्यासोबत आनंद धनले सर आहे, संचालक आहे कृषी उत्पन्न बाजार समिती पाथरीचे. सर, कशी शुभेच्छा देणार संयुक्त जयंती महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आज आमदार बाबा बाबाजानी दुर्राणी यांनी इतकं छान सुंदर कार्यक्रम इथं ठेवला होता, कशी शुभेच्छा?
सर्वप्रथम तर मी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं सर्व पाथरीवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज जे भीमसंगीत रजनी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं हाय, हे का या कार्यक्रमाचं नियोजन हे माझा मान, माझा अभिमान, माझा स्वाभिमान सन्माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम संपन्न झाला. तर हा जो कार्यक्रम संकल्प गोळे म्हणजे महाराष्ट्रातील ख्यातनाम असे गायक आहेत आणि कितीही म्हणजे चांगला म्हणजे पैशाचं कितीही विषय काही असू द्या किंवा त्याचं मानधन असू द्या, पैसे म्हणता येणार नाहीत आपल्याला, कारण की हा चळवळीचा कार्यक्रम आहे.
हो हो मानधन आहे.
जे काय मानधन असेल त्यांचं कलाकारांचं, साहेबांनी कधी कुठली तडजोड केली नाही, कारण की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेला असा अनमोल ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान आहे आणि या भारतीय संविधानाचा खरा उपासक म्हणजे सन्माननीय आमदार बाबाजानी साहेब आहेत.
खरं खरं खरं
कारण की बाबाजानी साहेबांमुळं, कारण की ज्या ज्या वेळेस आम्ही साहेबांना बघतो, साहेबांना ऐकतो, त्या त्यावेळेस भारतीय संविधानामध्ये काय आहे हे आम्हाला साहेबाकडून जास्त वाचण्यापेक्षा त्यांच्याकडून ऐकायला जास्त मिळालेलं. म्हणून मी सन्माननीय बाबाजानी साहेबांचं नेहमी ऋणी राहील आणि या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व संपूर्ण पाथरीवासियांना एक आव्हान करेल की भविष्यामध्ये जर युवकांचं, इथल्या शेतकऱ्यांचं असेल, इथल्या व्यापाऱ्यांचा असेल, शहराचा विकासाचा असेल, या सर्व प्रश्नांची एकमेव उत्तर ते म्हणजे बाबाजानी साहेबच असतील.
शहराचं.
सर्व पाथरीवासियांना कळकळीची विनंती करतोय की भविष्यामध्ये जे काही नगरपालिकेचे इलेक्शन होतील, या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आपण अशा चळवळीतल्या कार्यकर्त्याच्या, जे काही चळवळी जिवंत ठेवणाऱ्या नेत्याच्या पाठीमागं आपण संपूर्ण समाज पूर्ण ताकदीने उभा राहावं अशी आपण सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत.
आपल्यासोबत अ, स्वागत अध्यक्ष विलास ढवळे आहे, जे आजच्या या शानदार कार्यक्रम जे संकल्प गो गोळे जे सुप्रसिद्ध गायक आहे भीमगीतांचे, अ, ते आज पाथरी नगरीमध्ये आले होते आणि आमदार बाबा बाबाजानी दुर्राणी अ, यांच्या संकल्पनेतून हे कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरा करण्यात आला. सर, कशी शुभेच्छा देणार अ, जयंतीनिमित्त?
सर्वप्रथम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने जो आमदार माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांनी जो कार्यक्रम घडवून आणला आणि तो कार्यक्रम त्या कार्यक्रमाला किंवा तो त्या कार्यक्रमाला चांगला असा जनतेचा प्रतिसाद मिळाला.
हजारोची संख्येत आज लोक आले.
हजारोच्या हजारोच्या संख्येने जनता आली आणि ही जनता आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांवर प्रेम करणारी जनता होती हे जनतेनं दाखवलं आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे यशस्वी झाला, एवढं बोलतो.
पुन्हा एकदा सर्व जनतेस शुभेच्छा जयंती.
पुन्हा एकदा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
क्रांति सूर्य महात्मा ज्योतिबा फुले और महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जयंती के मौके पर शुभेच्छा देने के लिए हमारे साथ में पाथरी नगर पालिका के साबिका उप उपाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र चौधरी सर हम हमारे साथ में हैं, उनसे बात करते हैं. सर, कैसे शुभेच्छा देंगे महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जयंती के मौके पर? आमदार बाबाजानी दुर्रानी ने यहाँ पर हर साल की तरह इस साल भी एक शानदार कार्यक्रम रखा था गीत गायन का, क्या कैसे शुभेच्छा देंगे?
आज आज
मराठीत सांगा, मराठीत सांगा.
आज दिनांक अकरा रोजी माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हा भी भीमगीताचा कार्यक्रम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला. दरवर्षी या पद्धतीचे कार्यक्रम बाबाजानी साहेब आयोजित करतात आणि सर्व पाथरी शहराचा जर विचार केला, सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याचं काम बाबाजानी साहेब करतात आणि बाबाजानी साहेबांचं काम हे नेतृत्व हे पाथरी शहरात खऱ्या अर्थाने विकास घडवून आणणारं नेतृत्व आहे आणि सर्व समाजाचा विकास हा झाला पाहिजे. तळागाळातला समाज अंत्योदय आणि तळागाळातल्या समाजाचं खरं उत्थान झालं पाहिजे, त्याकरता विविध योजना राबवून साहेबांनी आजपर्यंत पाथरी शहरात काम केलं.
गेल्या चाळीस वर्षापासून
हां, मागच्या चाळीस वर्षापासून केलं आणि ती पुढे यापुढे करीतच राहतील आणि पाथरी शहरातील जनता निश्चितच बाबाजानी साहेबासोबत राहील एवढाच मी विश्वास करतो. आणि पुन्हा एकदा ह्या जयंतीच्या सर्व समाजाला मी शुभेच्छा देतो.
पुन्हा एकदा जयंतीची आपल्यासोबत महेंद्र गायकवाड सर आहे. आजच्या या अ, जयंती संयुक्त जयंती कार्यक्रमाचे ते कमिटी मेंबर आहे, स्वागत कमिटीचे मेंबर आहे. सर, कशी शुभेच्छा देणार?
सर्वप्रथम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सांगायचं तात्पर्य असं आहे की हा गतवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी कार्यक्रम आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांना हा आयोजन केला होता आणि हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात या ठिकाणी संपन्न झाला. मी सर्वप्रथम बाबाजानी साहेबांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की असं आम्हाला एक नेतृत्व ह्या पाथरी शहरामध्ये लाभले आणि सर्वात जास्त प्रेम करणारं जर कोणी असेल नेतृत्व आमच्या बौद्ध समाजावर ते आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांचं आहे. आणि आम्ही ह्या कार्यक्रमासाठी आयोजक म्हणून बाबाजानी साहेबाच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. ह्या निमित्तानं मी सर्व बौद्ध समाजातील म्हणजे लोकांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो की हा कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि जास्तीत जास्त संख्येने ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि बाबाजानी दुर्राणी साहेबांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद मानतो की बाबाजानी साहेबांमुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. कारण आतापर्यंत मी बघतोय की सगळ्यात जास्त प्रेम करणारं नेतृत्व जर असेल कोणावर तर ते फक्त बौद्ध समाजावर साहेबांचं आहे आणि साहेबांना आज दुसऱ्यांदा ते सिद्ध करून दाखवले. आणि आम्ही सर्वस्व साहेबांचेच कार्यकर्ते म्हणून या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि तो कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. मी ह्या निमित्तानं आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो. तुम्ही टीव्ही चॅनलचे रात्रीचे दोन वाजलेत आणि तुम्ही ह्या ठिकाणी आम्हाला ही आमची मुलाखत घेत आहात आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं आमच्या लोकांपर्यंत नेत आहात.
दोन वाजले, रात्रीचे दोन वाजले.
तुम्हाला सुद्धा मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
आपल्यासोबत शुभेच्छा देण्यासाठी पाथरी शहराची आणि पूर्ण परभणी जिल्ह्याची अ, असे प्रमुख नेते आणि एक चळवळीतले नेते आहे ॲडव्होकेट बी बी तडेकर सर, त्या- त्यांना बोलूया. सर, कशी शुभेच्छा देणार आजच्या या कार्यक्रमाची आणि जयंती संयुक्त जयंती निमित्ताने?
सर्वप्रथम जयंतीची जी कमिटी आहे त्या कमिटीचं मी ऋण याच्यामुळे व्यक्त करतो की ज्या पूर्वीच्या परंपरेप्रमाणे या पाथरी शहरात सर्व समाजाच्या जयंत्या साजऱ्या होतात, उत्सव साजरे होतात, त्याचप्रमाणे ह्याही वर्षी या तरुणांनी हा अत्यंत चांगल्या प पद्धतीचा उत्सव या ठिकाणी साजरा केला आहे. याला मदत म्हणून आमचे सर्वांचे लाडके नेते बाबाजानी साहेब हे तर हे तर कार्यक्रम घेतातच, पण लोकोपयोगी विकासाची जी जी कामं असतात त्यालाही बाबाजानी साहेब सपोर्ट करतात. खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मग स्टेजवर संचालन करीत असताना आजचा जो गायक आहे SANKALP GODE त्याचं जे आमदार झाल्यासारखं वाटतंय हे गाणं होतं, पण मी या ठिकाणी धन्य साहेबांना सांगितलं होतं की मी या ठिकाणी असं म्हणणार की आजच्या या कार्यक्रमाला तीन टर्म आमदार राहिलेले आदरणीय बाबाजानी दुर्राणी आणि एका वर्षात दोनदा आमदार झालेले राजेश दादा विटेकर हे असे दोन आमदार या ठिकाणी होते. आणि मी असे त्यांना सूचना करणार होतो गायकांना की तुम्ही हा अजितदादासमोर जर कार्यक्रम केला असता तर कलाकाराच्या कोट्यातून तुम्हाला आमदारकी शंभर टक्के मिळाली असती. तुम्हाला तर फक्त गीतातूनच वाटते मी आमदार झाल्यासारखं, पण प्रत्यक्षात जर तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर हा भीम जयंतीचा जो कार्यक्रम आहे हा अजितदादासमोर तुम्ही करायला पाहिजे आणि त्याला निश्चितपणे आमचे बाबाजानी साहेब मदत करतील. आणि तुम्ही गाणं म्हणत म्हणत आमच्या सगळ्यांचे लाडके गायक जसे आहात तसे आमदारही होताल. आजचा हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजित झालेला आहे. अनेक प्रकारच्या लोक, अनेक समाजाचे लोक हा कार्यक्रम या ठिकाणी बघायला होते आणि इतका सुंदर कार्यक्रम झालेला आहे. म्हणून या कमिटीच्या सर्व सन्माननीय सदस्यांचं, विशेषतः धनले आणि ढवळे साहेब जे अध्यक्ष आहेत आणि त्यांचे सगळे सहकारी, त्या सगळ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि असे कार्यक्रम त्यांनी पुन्हा केले तर निश्चितपणे आमदार साहेब आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी राहू. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा.
आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांची संयुक्त जयंतीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे आपण SANKALP GODE यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. अत्यंत आपल्या सर्वांचं मन या ठिकाणी त्यांनी आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गीताच्या माध्यमातून एक प्रबोधन या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. आज देशामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुलेची जयंती साजरी करतो आणि हे दोन्ही महापुरुष महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेले आहेत आणि सर्व देशातच नाही तर जगामध्ये हे दोघांचं नाव सामाजिक चळवळामध्ये एक सामाजिक न्याय समाजाला देण्यासाठी ज्यांनी आपल्या जीवनामध्ये त्याग केला, म्हणून आपण हे महापुरुषांची जयंती या ठिकाणी साजरी करतो. मित्रांनो, महापुरुषांची जे जयंतीच्या निमित्ताने त्यांचे विचार, त्यांचे आचार आपण आत्मसात करावे म्हणून त्यांची जयंती आपण साजरी करतो. आणि आज ह्या ठिकाणी SANKALP GODE त्यांचे गीताची संकल्पना सुद्धा एकदम अत्यंत चांगली आणि समाज प्रबोधन करण्यासारखी आहे. गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी या ठिकाणी अत्यंत असं चांगले गीत या ठिकाणी गायले होते आणि ह्या वर्षी सुद्धा त्याला मी निमंत्रण दिलं होतं की पुढच्या वर्षी सुद्धा तुम्हाला निमंत्रण निश्चितपणे बोलून घेऊ आणि याच्यानंतर पुढच्या वर्षी सुद्धा तुम्हाला आम्ही या ठिकाणी निमंत्रण देतो, जेणेकरून तुमच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजामध्ये पोहोचण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. मी आपण सर्वांना दोन्ही महापुरुषाचे जयंतीची निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो आणि असेच आपण कार्यक्रम पाथरी शहरामध्ये आपण निश्चितपणे भविष्यामध्ये ठेवूया. आणि समितीचे सर्व सदस्यांनी अत्यंत फुले दोघी संयुक्त जयंतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्याला सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी चांगलं नियोजन केला आणि आपण सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहून, कारण की ह्या ठिकाणी आपण गायकाचे गीत आपण ऐकत असताना त्याचा प्रतिसाद जनतेतून मिळाला पाहिजे. आपण सुद्धा एक चांगला प्रतिसाद ह्या ठिकाणी दिला, त्याबद्दल मी आपल्याला सुद्धा सर्वांना धन्यवाद देतो आणि आपले आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपन्न करतो. जय भीम.